नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे जे युद्ध झालेले आहेत, इतिहासातील महत्त्वाचे युद्ध, यावरती आपण प्रश्न पाहणार आहोत. कारण मित्रांनो, यावरती परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न असतो. प्रत्येक प्रश्नाबरोबरच आपण त्याची संपूर्ण माहिती घेणार आहोत, त्यासाठीच अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न काय आहे, तर कारगिल युद्ध कधी झाले? तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, कधी झालेले आहे कारगिल युद्ध? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर कारगिल युद्ध हे मे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेले आहे. मित्रांनो, यावरती असाही प्रश्न येऊ शकतो की कारगिल युद्ध कोणामध्ये झाले होते? तर हे युद्ध भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झाले. या युद्धाला ऑपरेशन विजय असं सुद्धा म्हटलं जातं, जे भारतीय सैन्याने कारगिल सेक्टर साफ करण्यासाठी केलेले ऑपरेशनचे नाव आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला पुढचा आपला प्रश्न आहे, बक्सारची लढाई कधी झाली होती? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो की तुमचा अभ्यास कितपत झालाय. तर पहा ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे. बक्सारची लढाई ही कधी झाली होती? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, सतराशे चौसष्टला झालेली आहे बक्सारची लढाई. ही लढाई इंग्रज आणि सिराज उद्दौला, मीर कासिम आणि शाह आलम दुसरा यांच्या संयुक्त सैन्यादरम्यान ही लढाई झाली होती. तर लक्षात ठेवा. पानिपतची पहिली लढाई कधी झाली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे. बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये आलेला आहे. पानिपतची लढाई कधी झालेली आहे पहिली? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीसला झालेली आहे पानिपतची पहिली लढाई. मित्रांनो, ही लढाई कोणामध्ये झाली होती? तर मुघल शासक बाबर आणि इब्राहिम लोदी यांच्यामध्ये ही लढाई झाली आणि यामध्ये विजेता कोण झालेला आहे? तर बाबर झालेला आहे, लक्षात ठेवा. तराईंची पहिली लढाई कधी लढली गेली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तराईंची पहिली लढाई ही कधी झालेली आहे, कोणत्या वर्षी झाली होती? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, अकराशे एक्क्याण्णवला झालेली आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये यावरती असाही प्रश्न येऊ शकतो की तराईंची पहिली लढाई ही कोणामध्ये झाली होती? तर ही लढाई मोहम्मद घोरी आणि पृथ्वीराज चौहान यांच्यामध्ये झालेली आहे आणि यामध्ये विजेता झालेला आहे पृथ्वीराज चौहान. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ही संपूर्ण माहिती खूप महत्त्वाची आहे. चला आपला पुढचा प्रश्न पहा, तराईंची दुसरी लढाई कधी झाली होती? तर पहा मित्रांनो, आधी आपण पाहिलेलं आहे पहिली लढाई. एकूण किती लढाया झालेल्या आहेत तराईंच्या? तर तीन लढाया झालेल्या आहेत. तर दुसरी लढाई ही कधी झालेली आहे? तर पहा ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, तराईंची दुसरी लढाई ही अकराशे ब्याण्णवला झालेली आहे.
तर ही दुसरी लढाई कोणामध्ये झालेली आहे? तर मोहम्मद घोरी आणि पृथ्वीराज चौहान यांच्यामध्ये झालेली आहे मित्रांनो. आणि यावेळेस म्हणजे दुसऱ्या लढाईमध्ये विजेता कोण आहे? तर मोहम्मद घोरी हे आहेत. आणि पहिल्या लढाईमध्ये कोण होते विजेते? तर पृथ्वीराज चौहान हे होते, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, तराईंची तिसरी लढाई कधी झाली होती? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर तराईंची दुसरी लढाई ही बाराशे पंधराला झालेली आहे. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. तर मित्रांनो, ही लढाई कोणामध्ये झालेली आहे? तर लक्ष द्या, ही लढाई दिल्ली सल्तनतचा मामलूक राजा इल्तुतमिश याने माजी घोरी सेनापती ताज अल दीन यल्दिलचा पराभव करून त्याने त्याने विजय मिळवले आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेसाठी आपण ही पी डी एफ बनवलेली आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, सर्वांसाठीच ही महत्त्वाची पी डी एफ असणार आहे. तर या पी डी एफमध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक कव्हर केलेले आहेत जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत मित्रांनो. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला आपला पुढचा महत्त्वाचा प्रश्न, तालीकोटाची लढाई कधी झालेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? तर कधी झालेली आहे तालीकोटाची लढाई? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. तेवीस जानेवारी पंधराशे पासष्टला झालेली आहे तालीकोटाची लढाई. मित्रांनो, ही लढाई विजयनगर साम्राज्य आणि दख्खन सल्तनत यांच्यात झालेली लढाई होती. तर या लढाईत दख्खन सल्तनतच्या संयुक्त सैन्याने विजयनगर सैन्याचा विनाशकारी पराभव केला होता, तर लक्षात ठेवा. चंदावरची लढाई कधी झाली होती? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर कधी झालेली आहे चंदावरची लढाई? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, अकराशे चौऱ्याण्णवला झालेली आहे. ही लढाई मोहम्मद घोरी आणि राजा जयचंद यांच्यामध्ये झालेली आहे आणि या लढाईत राजा जयचंदचा मोहम्मद घोरीकडून पराभव झाला होता, तर लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, घागराची लढाई कधी झाली होती? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कधी झालेली आहे घागराची लढाई? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, सहा मे पंधराशे एकोणतीसला झालेली आहे. मित्रांनो, यावरती आपण थोडीशी माहिती पाहूयात. तर पंधराशे एकोणतीसमध्ये लढलेले घागराचे युद्ध हे मुघल साम्राज्याने भारत जिंकण्यासाठी केलेली एक मोठी लढाई होती.
पंधराशे सव्वीसमध्ये पानिपतची पहिली लढाई आणि पंधराशे सत्तावीसमध्ये खानवाची लढाईनंतर ही लढाई झाली होती. तर ही लढाई कोणामध्ये झालेली आहे? तर बाबर आणि मोहम्मद लोधी यांच्यामध्ये ही लढाई झाली होती आणि यामध्ये बाबरचा विजय झालेला आहे मित्रांनो. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून टाका आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला पुढचा प्रश्न पाहूयात. पानिपतची दुसरी लढाई कधी झालेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. ऑप्शन्सपैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? पानिपतची दुसरी लढाई ही कधी झालेली आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पनला झालेली आहे पानिपतची दुसरी लढाई. तर ही लढाई कोणामध्ये झाली होती? तर अकबर आणि हेमचंद्र विक्रमादित्य, त्यांना हेमू या नावाने आपण ओळखतो मित्रांनो. तर यांच्यामध्ये ही लढाई झालेली आहे आणि यामध्ये विजेता कोण आहे? तर अकबर आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, हल्दीघाटीची लढाई कधी झालेली आहे? कोणत्या वर्षी झालेली आहे हल्दीघाटीची लढाई? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. हल्दीघाटीची लढाई ही अठरा जून पंधराशे शहात्तरला झालेली आहे. तर ही लढाई कोणामध्ये झाली होती? तर महाराणा प्रताप आणि मानसिंग पहिला यांच्यामध्ये हल्दीघाटीची लढाई झालेली आहे, लक्षात ठेवा. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, प्लासीची लढाई कधी झालेली आहे? तर बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये आलेला आहे मित्रांनो. कधी झालेली आहे प्लासीची लढाई? तर तेवीस जून सतराशे सत्तावन्नला झालेली आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. कोणामध्ये झाली होती ही लढाई? तर ब्रिटिश आणि सिराज उद्दौला यांच्यामध्ये ही लढाई झाली होती आणि यामध्ये विजेता होता ब्रिटिश. पहा मित्रांनो, या विजयामुळे ब्रिटिश भारतातील सर्वात मोठी आर्थिक आणि लष्करी शक्ती बनली होती, तर लक्षात ठेवा. पानिपतची तिसरी लढाई कधी झालेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कधी झालेली आहे पानिपतची तिसरी लढाई? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. पानिपतची तिसरी लढाई ही चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला झालेली आहे. कोणामध्ये झाली होती? तर अहमद शाह अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये ही लढाई झालेली आहे आणि यामध्ये अहमद शाह अब्दाली यांचा विजय झाला होता. मित्रांनो, आपण परत एकदा रिव्हिजन करूयात की पानिपतची पहिली लढाई ही कधी झालेली आहे? तर एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीसला झाली होती. दुसरी लढाई ही पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पन आणि तिसरी लढाई ही चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला झालेली आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. दिलेल्या नंबरला म्हणजे seven zero two zero six four eight two three six या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.